नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी जो केक केलेला आहे तो सात्विक केक आहे आणि करायला अतिशय सोपा आहे. सात्विक यासाठी हा पंचामृतपासून केलेला आहे म्हणून आपण सध्या आता श्रावण महिना चालू आहे तर पंचामृत करतो, त्याच पंचामृतपासून हा केक मी केलेला आहे आणि कुकरमध्ये बेक केला, त्यामुळे ओव्हन किंवा मायक्रोओव्हनची अजिबात आवश्यकता नाही केक बेक करायला. चवीला खूप छान आणि मस्त लागतो केक. केक करत असताना कोणती काळजी घ्यायची याची मी अगदी डिटेल माहिती रेसिपी सांगितलेली आहे, त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पंचामृत केक आहे तर सर्वात पहिले पंचामृतसाठीचे साहित्य बघू. दही, दूध, तूप, साखर आणि मध. आता प्रमाण बघून घेऊ. या ठिकाणी मी अर्धी वाटी दही घेतलं, एक वाटी दूध घेतलं. दूध एवढे लागेल असे नाही, यातले कमी दूध लागू शकते किंवा शिल्लकचेही लागू शकते. पाव वाटी तूप आणि अर्धी वाटी साखर घेतलं. आता दोन वाट्यांमध्ये मध घेतलेला आहे, आपल्याला एवढं मध नाही लागणार, दोन तीन चमचेच लागणार आहे. हा विकतचा मध आहे आणि जो काळसर दिसतोय तो शेतातील मोळातून मध काढलेला आहे. आता तुमच्याकडे जर असा घरचा मध असेल मोळातून काढलेला तर नक्की तोच वापरा. जरी तो काळा असला तरी तो खूप छान आणि मस्त असतो. हा पिवळसर मी फक्त दाखवण्यासाठी घेतलेला आहे विकतचा मध. पंचामृतसाठी साहित्य ज्या वाट्याने मोजून घेतले त्याच वाट्यातल्या या वाट्या आहे. एक वाटी रवा आणि अर्धी वाटी मैदा घेतला. आता तुम्हाला मैदा बिलकुल घ्यायचा नसेल तर दीड वाटी रवा घ्या. अर्धी वाटी जी साखर घेतली होती त्यामध्ये तीन विलायच्या टाकून दिल्या, त्या सोलून घेतल्या, त्यामुळे खूप छान आणि मस्त फ्लेवर येतो आणि सुगंध येतो. व्हॅनिला एसेन्स आपण बिलकुल वापरणार नाहीये. घरामध्ये केसर होते म्हणून मी तीन चार काड्या केसरच्या टाकून दिल्या. तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, नसेल तर स्किप करा. पिवळसर कलर जो आलेला आहे केकला तो त्या केसरमुळेच. आता मिक्सरच्या भांड्यात हे टाकून देते आणि बारीक करून घेते. मस्त असं बारीक झालं. विलायची त्या साखरेत बारीक झाल्यामुळे विलायचीचा खूप छान आणि मस्त सुगंध येऊ लागला. आता यातच मी पंचामृत करून घेते. आता तुम्ही बाउलमध्ये साखर काढून त्यातही करू शकता, पण वेगवेगळे भांडे कशाला भरवत बसायचे. साखर बारीक करण्यासाठी मिक्सरचे भांडे वापरले, त्यातच मी आता अर्धी वाटी जे दही घेतलेलं होतं दही टाकून देते. पाव वाटी तूप घेतलं ते टाकून देते. पंचामृतमध्ये तुपाचा वापर करतो आपण, म्हणून या ठिकाणी केक करत असताना तुपाचाच वापर करायचा. एरवी आपण बऱ्याच वेळा तेलाचा वापरही केलेला आहे केक करत असताना. जे एक वाटी दूध घेतलेलं होतं त्यातल्या अर्धी वाटी दूध टाकून देते. पूर्ण एक वाटी एकदाच टाकायची नाही, नाहीतर बॅटर पतली होऊ शकते. नंतर अंदाज घेऊन दुधाचा वापर करायचा. जो मध घेतलेला होता तो मध आता टाकून द्यायचा. पण मध जर आता आपण यात टाकून दिला तर पंचामृत कंप्लीट होईल, पण केक बेक करत असताना मधही गरम होईल आणि आयुर्वेदानुसार मध गरम करून खाऊ नये, म्हणून मध आपण सध्याच यात वापरणार नाही. आपण पंचामृत केक खाणार आहोत पण मधाचा वापर नंतर करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा. आता याला झाकण लावून घेते आणि फिरवून घेते. जवळपास दोन एक मिनटं फिरवून घेतलं की पंचामृत एकदम छान आणि मस्त तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेल्या पंचामृतमध्ये जो एक वाटी रवा घेतलेला होता तो टाकून देऊ. रवा टाकून दिला की एकदा चमच्याने फिरवून घेऊ या बॅटरमध्ये, म्हणजे रवा लगेच भिजायला सुरुवात होऊन जाते.
जो अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे तोही टाकून देते. यातला एकाच चमच्याभर मैदा मी ठेवणार आहे, तो कशासाठी आहे मी पुढे सांगतेच. आता तुम्हाला जर मैदा वापरायचा नसेल तर दीड वाटी रवा घेऊन एकदम छान आणि मस्त असा सात्विक केक पंचामृतचा केक करू शकता किंवा अर्धी वाटी गव्हाचं पीठही वापरू शकता तुम्ही. आता हे रवा मैदाही छान असा मिक्स झाला, याला झाकण लावून घेते आणि फिरवून घेते जवळपास एखाद मिनिटभर, म्हणजे सर्व साहित्य छान असं मिक्स होतं. एखाद मिनिटभर फिरवल्यामुळं कुठेच गाठी वगैरे राहिलेल्या नाहीये, सर्व स्मूथ असं बॅटर तयार झालं. आता याला रेस्ट करायला ठेवून देते पाच ते सहा मिनिटासाठी, कारण यामध्ये रवा वापरलेला आहे म्हणून रवा यातलं दूध शोषून घेईन आणि छान असा फुलून येईल. आता रवा जर वापरला नाही, फक्त मैदाच वापरला दीड वाटी, तर मात्र याला रेस्ट करायला ठेवायची आवश्यकता नाही आहे, लगेचही तुम्ही हे बॅटर केकच्या टीनमध्ये टाकू शकता. पण आता रेस्ट करतोय तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. पंचामृत केक आहे म्हणून मी अकरा बदाम घेतले, सात काजू घेतले, सात पिस्ता आणि दोन चमचे मनुका, दोन चमचे पंपकिन सीड म्हणजेच भोपळ्याचं बी घेतलं. आता एवढं सर्व टाकावं असं काही कंपल्सरी नाही आहे, पण मी पंचखाद्य घेतलं हे. आता तुमच्याकडे फक्त बदाम काजू असेल तर टाका किंवा फक्त मनुका असेल तर टाका, आणि काही नसेल तर काही न टाकता केक करा, एकदम छान आणि मस्तच होतो. मी आता हे कट करून घेते. हे बघा, मी असे बारीक स्लाइस केले बदाम, काजू आणि पिस्त्याचे, आणि मनुका आणि पंपकिन सीड तसेच राहू दिले. माझ्याकडे ड्रायफ्रूट कटर होते म्हणून त्यामध्ये मी असे स्लाइस करून घेतले. तुम्ही कुटून घेऊ शकता किंवा चाकूनही बारीक करून घेऊ शकता. आता होते काय, आपण ज्यावेळेस बऱ्याच वेळा केकमध्ये टुटी फ्रुटी किंवा असे ड्रायफ्रूट टाकले तर ते तळाशी जाऊन बसते. तसे तळाशी बसू नये. माझा सुरुवातीला केक बघितला, हे सर्व वरतीच होते. तर काय करायचे, असा ओला हात करायचा आणि आता बदामचे जे काप आहे त्याला लावून घेतला. नंतर जो मैदा मी एक चमचा ठेवलेला होता तो त्यावरती भुरभुरून द्यायचा. मैदा असायला लावून घ्यायचा, म्हणजे केकमध्ये जरी टाकला आपण हे तर जिथं असेल तिथंच बेक होता किंवा वरती टाकले तर वरतीच राहतात. सर्व स-, जे पदार्थ आहे त्याला मी आता हे मैदा कोट करून घेतला. केक टीनमध्ये मी आज बटर पेपर वापरणार आहे, पण बटर पेपर नसेल तर केक टीनला तेल लावून घ्यायचं, वरतून थोडासा मैदा टाकायचा आणि सर्व केक टीनला मैदा लावून घ्यायचा, म्हणजे केक छान असा पटकन निघतो. मी बटर पेपर टाकून घेतला, आजूबाजूला तेल लावून घेते कडांना, सोबतच बटर पेपरवरही किंचित तेल लावून घेते, म्हणजे केक एकदम पटकन निघून येतो केक टीनमधून. आज मी केक कुकरमध्ये बेक करणार आहे. आता याआधी मी गुलाबजामू केक, रवा केक जे केक रेसिपी दाखवल्या त्यात कढई वापरलेली होती. तर बऱ्याच जणांनी सांगितले एवढी मोठी कढई आमच्याकडे नाहीये, पण पाच लिटर, सात लिटर किंवा नऊ लिटर यापैकी एक कुकर जवळपास प्रत्येकाकडे असतोच. त्यात आता ही अशी जाळी ठेवून द्यायची. जाळी नसेल तर प्लेट पालथी करू शकता किंवा कुकरमध्ये एक जाळी येते तीही ठेवू शकता. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, ताई तुम्ही यामध्ये पाणी टाकले नाही, तर केक बेक करत असताना यामध्ये पाणी टाकले जात नाही. तर आपण केक बेक करतोय म्हणजे भाजतोय, भले मीठ किंवा वाळू वापरले जाते, पण मला त्याची आवश्यकता वाटत नाही. आता केक टीन कोणता बसतो ते बघून घेऊ. मी आधी चौकोनी घेतला होता तर तो यात जात नाहीये, असं बघा असं होऊन जातं. आता गोल घेतला तर गोल एकदम मस्त मधोमध बसतो. आता कोणताही केक टीन कढई किंवा कुकरच्या कडांना चिकटला नाही पाहिजे. ज्या ठिकाणी तो चिकटतो त्या ठिकाणी केक जळतो. हे बघा, बरोबर मधोमध ठेवला तर जागा मोकळी राहते, असा केक टीन निवडायचा.
आणि याला मी बटर पेपर तेल लावून घेतलेले. आता जे झाकण आहे त्याची रिंगही काढून घ्यायची आणि शिट्टीसुद्धा काढून घ्यायची. केक बेक करत असताना सुद्धा आणि कुकर प्रीहीट करत असताना सुद्धा. कुकरला हलकेसे झाकण लावून मीडियम गॅसवरती पाच ते सहा मिनिटांसाठी मी कुकर प्रीहीट करायला ठेवून देते. कढई असो, कुकर असो किंवा ओव्हन असो, प्रीहीट करायला ठेवायचे. ओव्हन एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला दहा मिनिटांसाठी प्रीहीट करा. कढई आणि कुकर जवळपास पाच ते सहा मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती प्रीहीट करून घ्यायचा. बाकीची सर्व तयारी करेपर्यंत जे बॅटर आहे ते एकदम छान आणि मस्त भिजल्या गेलेले आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पतले. आता सर्व तयारी झाली की सर्वात शेवटी यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा टाकून द्यायचा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घेतले. अगदी सर्व तयारी झाल्यानंतर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकून घेतले. ते ॲक्टिवेट व्हावे म्हणून एक चमचा दूध त्यात टाकून दिले आणि चमच्याने हलकेसे यामध्ये फिरवून घ्यायचे. नंतर झाकण लावून फक्त पंधरा सेकंद किंवा दहा सेकंद फिरवून घ्यायचे, म्हणजे सर्व बेकिंग सोडा बेकिंग पावडर सर्व बॅटरमध्ये मस्त असे फिरल्या जाईल आणि बॅटर हलके होईल. दहा ते पंधरा सेकंद फिरवून घेतल्यामुळे बॅटर एकदम मस्त हलके झालेले आहे. आता यामध्ये जे ड्रायफ्रूट आपण कट करून घेतलेले ते टाकून देऊ. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, मी सुरुवातीला सांगितले, कमी जास्त करू शकता. मी आता थोडे थोडे यात टाकते आणि बाकीचे राहिलेले वरतून जे केकच्या वर राहतील त्यासाठी ठेवणार आहे. ड्रायफ्रूट यात टाकून दिले की चमच्याने मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्सरला लावायचे नाही, नाहीतर आपण जे कट करून घेतलेले ते एकदम बारीक पावडर तयार होईल, म्हणून मिक्सरला बिलकुल लावायचे नाही, तर चमच्याने हलके मिक्स करून घेतले. आता केक टीनमध्ये मी टाकून दिले आणि सर्व टाकून द्यायचं, वायाला बिलकुल घालायचं नाही आहे. सर्व बॅटर जे आहे ते अगदी पुसून पासून घेतले मी मिक्सरच्या भांड्याचे सुद्धा. मी मिक्सरचे भांडे दाखवते बघा, बिलकुल काहीच वायाला घालवलेले नाहीये. आता केक वरतूनही सुंदर दिसावा म्हणून जे कट करून घेतलेले ड्रायफ्रूट होते ते थोडे थोडे करून यावरती टाकून देऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. मी सर्व थोडे थोडे करून टाकून दिले. आता जो केक टीन आहे तो हलकासा असा आपटून घ्यायचा, म्हणजे त्यातली जी एक्स्ट्राची हवा आहे ती निघून जाते. आता हा केक टीन कुकरमध्ये बेक करण्यासाठी ठेवून द्यायचा, म्हणजे हा केक जो आहे तो कुकरमध्ये ठेवून देऊ. हाताला चटका बसणार नाही म्हणून सांडशीने ठेवून द्यायचा. झाकण काढून घेतले, त्यानंतर सांडशीच्या मदतीने मी बरोबर मधोमध जो केक टीन आहे तो जाळीवरती ठेवून देते. कुकरमध्ये केक बेक करत असताना झाकण लावल्यावर सुरुवातीला पाच मिनिटं गॅस मिडियम ठेवायचा आणि त्यानंतर पंचवीस मिनिटं कमी गॅसवरती हा केक बेक करून ठेवायचा, कारण कुकरचे झाकण पक्के असते, त्यातून हवा वगैरे जात नाही. एकदा कुकर तापला की नंतर गॅस कमी करायचा. हे बघा, प-, जवळपास तीस मिनिटं झाले. सुरुवातीला पाच मिनिटं मिडियम गॅस ठेवला आणि पंचवीस मिनिटं कमी गॅस ठेवला आणि केक बेक झालेला आहे. आता टूथपिक घालून बघू, टूथपिक क्लीन निघालेली आहे, म्हणजे छान असा केक बेक झाला. पण पाहिजे तसा कलर आलेला नाहीये. आता तुम्ही केक काढून घेऊ शकता, पण मला मात्र तसा कलर पाहिजे तसा आलेला नाहीये, म्हणून झाकण लावून घेते पुन्हा डबल आणि पाच मिनिटं मीडियम गॅसवरती बेक करते. पाच मिनिटानंतर गॅस बंद करते आणि झाकण मात्र उघडत नाही. जवळपास गॅस बंद केल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनी उघडायचं.
पाच मिनटं गॅस चालू ठेवला होता, त्यानंतर गॅस बंद केला आणि नंतर पंधरा मिनिटात उघडायचं. तर मी जवळपास वीस ते पंचवीस मिनटं झाकण तसंच लावलेलं राहू दिलं होतं. कलर बघा किती सुंदर आणि मस्त आलेला आहे. आता हे जे केक टीन आहे ते काढून घेते. थोडासा थंडच झालेला आहे हा केक, पण पाहिजे तसा थंड झालेला नाही आणि कुकरही बिलकुल घाण झालेले नाही. बघू शकता, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो ताई कढई काळी होत नाही का, कुकर काळा होत नाही का, तर बिलकुल काळे होत नाही. आता हा केक थोडासा थंड होऊ देऊ. केक थंड झाला की त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर केक काढून घ्यायचा टीनमधून. यावरती एखाद्या ताट वगैरे ठेवू शकता. मी कटिंग पॅड ठेवून घेते आणि नंतर काढून घेते. कटिंग पॅडवर असा उलटा केला की एक दोन चापटा मारायच्या, लगेच केक निघून येतो. हे बघा, आणि त्याचं बटर पेपर सुद्धा केक केकचे जे टीन आहे त्यालाच राहिलेले, एकदम छान आणि मस्त कलर आलेला. आपण नंतर जे पाच मिनिटं गॅस चालू केला आणि झाकण उघडले नाही, त्यामुळे केकला कलर सुंदर आला, स्पंजी झालेला आहे आणि ड्रायफ्रूट वरतीच राहिलेले, आपण याला कोटिंग करून घेतले होते मैद्याचे, त्यामुळे आता हा कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. कट करत असतानाच कळून येते की किती मस्त स्पंजी असा झालेला आहे. अगदी आतमध्ये कलर सुंदर आलेला आहे केसर टाकल्यामुळे. आता तुम्ही कस्टर्ड पावडरही वापरू शकता केसर जर नसेल तर. आता छोटासा पीस कट करून घेतला, बघा खूप छान आणि मस्त चव लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आता पंचामृत केक आहे आणि आपण मध वापरलाच नव्हता, तर सर्वात शेवटी केक झाल्यानंतर आपण खायला देत असताना त्यावरती जो मध आहे तो टाकून घ्यायचा. मी घरचाच जो मध होता तो वापरलेला आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मधाचं प्रमाण ठरवू शकता. मी असं थोडासाच टाकून घेतला. खूप छान आणि मस्त लागतो हा केक. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, जवळच्यांनाही शेअर करा आणि मुलांसाठी नक्की बनवून बघा असा केक. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.